ऐसा हो जाएगा. तो ऐसा हो जाएगा बाद में ना, लास्ट में गोले की ऐसा हो जाएगा, क्योंकि एकदम से वो नहीं करना, चिपक जाएगी, ठीक है। और खाना क्या?
टूट जाता है वो.
ये है ना.
इसका टेस्ट कैसा रहता?
टेस्ट.
सर्व तयारी तयारी म्हणजे कशाची, तर घरी निघायची तयारी सुरू झालेली. इकडं गाड्या वगैरे जे आहे त्यांनी बॅगा वगैरे भरणं चालू आहे सर्व. दोन्ही गाड्या लागलेल्या आहेत. आणि पाहिलं असेल तुम्ही इकडं मनाली ग्रीन असं हॉटेल होतं. आणि थोडंसं खाली आल्याच्या नंतर बघितलं तर इकडं अशा शॉल वगैरे होत्या मस्तपैकी छानसं. प्राईस पण त्यांनी योग्य सांगितली छानपैकी. हे कोणची शॉल आहे? कौन सी इसमें है?
शॉल तो यही है ना, ये इसमें पूरा डिजाइन है ना ये.
हाँ, डिजाइन वाली है आणि सादी है, दोन में.
यहाँ से ये.
ये कितने का है?
500.
500 का है ना? और ये दूसरे वाले अभी लिए?
ये तो दो में दी ना.
तो ये है सादी ना ये?
ऐसी है ये.
हाँ, 200 वाली कौन सी है?
150 वाली.
ये कितने का है?
ये 150.
सब.
तसा शॉल वगैरे पाहिला आहे आणि सर्व खरेदी वगैरे चालू आहे इकडं. थोडंसं तर घ्या म्हटलं घरी निघायच्या वेळेस. त्याच्या हिशोबाने चालू आहे. काही जण कॅप घेतल्या, स्वेटर घेतल्या, शॉल घेतली. ये दिखाओ ना अभी जो दिखाओ.
कौन से?
पन्नी में लगाई ना, पन्नी भरी.
छोटी है, बच्चे वाली.
जो थैली में भरे ना अभी. हाँ, हे खरेदी केलेली आहे त्यापैकी दोनपैकी एक कुठले पिक करा. तर एक पसंत पडल्या दोन शॉली, तर दोन शॉली वगैरे घेतल्या इथून. आणि आता घरी निघायचं म्हटलं तर काय घ्यायचं? आणखी पण खरेदी केली आहे मार्केटची. ते मार्केटची खरेदी तुम्हाला उद्याला दिसणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. घरी गेल्याच्या नंतर घरच्यासाठी काय आणलं त्याच्या हिशोबाने तुम्हाला समजणार की काय घेतलं आम्ही तिथून. आणि असं आहे, शॉल घेतलेला आहे मस्तपैकी, छान आहे तर. आणि इकडे आल्याच्या नंतर शॉलीचं महत्त्व चांगलंच असते. आणि आपल्या इकडे पण आता हिवाळा आहे. हिवाळ्यामध्ये कसं घरी गेल्याच्या नंतर थंडी चालू होतेच आपल्या इकडं, कारण आता डिसेंबर जानेवारी महिना संपायचा आहे. डिसेंबर जानेवारी महिन्यातनी जास्त थंडी असते आपल्या इकडं. त्याच्या हिशोबाने म्हटलं काय तर घ्यायचं आहे तर इकडून नेलेलं थोडंसं बरं राहील. त्याच्या हिशोबाने थोडंसं खरेदी आणि सर्व आता इकडं सुदर्शन भैया आहे आपल्यासोबत, रवी भैया, मुंबईची चालू आहे थोडीशी खरेदी, शॉपिंग मग.
कितने में देंगे फाइनल बताइए.
तर एकदम मस्त आमचा टूर झालेला आहे. आता आज आम्हाला कुल्लूसाठी जायचं. तिथे एकदम पॉईंट राहिलेले आहे आमचे, ते कव्हर करायचे आणि त्याच्यानंतर निघायचं आहे आम्हाला दिल्लीला. तर आम्हाला दिल्लीला आता उद्या संध्याकाळी दिल्ली थोडी फिरायची उद्या आणि संध्याकाळी फ्लाईटनं संभाजीनगर.
संभाजीनगर. तर तिथं इथं मस्तपैकी छानपैकी जे राजे असतात त्यांचे घरं वगैरे होते जुने प्राचीन, त्यांचं जतन केलेलं आहे. त्याचपैकी एक आपलं असं एक आहे the castle. तर इथं पाहणार आहे आपण त्यांचे जुने कशा प्रकारचा होता नक्षा वगैरे तयार केलेला. तर इथं एंट्री असते, 50 रुपये फीज वगैरे असते. त्याच्यानंतर आपल्या एंट्री करावं लागते. तर सर्वांनी एंट्री वगैरे केली आणि लगेच इकडे आलो. तर the tourist of attraction around Nagar Castle specially राजाराजांसाठी केलेलं आकर्षित अशा प्रकारचं डेकोरेशन आहे, डिझाईन केलेलं आहे त्यांनी. जुने नसतात का ते बाहुबलीमध्ये सांगितलेले शिंग वगैरे हरणाचे सर्व असं. तर इंडियन कॅस्टर रेस्टॉरंट वगैरे आहे सर्व. छानपैकी मस्त, खूप छान छान आहे. Balcony restaurant.
इकडलं खूप मस्त.
हो ना. खूप खूप चांगला आहे. तर थोडंसं मी फ्रंटचा कॅमेरा करतो आणि दाखवतो तुम्हाला काय तर. हॉटेलमध्ये कॅसल आहे, म्हणजे जुने राजे वगैरे जे होते त्यांचं घर होतं. आणि अशा प्रकारचं सर्व इथंच त्यांचं नाश्ता पाणी जे काय म्हणतात राहण्यास ठिकाण होतं. आणि जुन्या अशा मूर्त्या पण ठेवलेल्या इथं सर्व. हे बघा, अशा मूर्त्या आहेत लावलेल्या आणि पाहायला भेटतात. आणि हे खूप जुनं आहे, जसं की आता कुठलाही हिमाचल प्रदेशमध्ये जेव्हा जुने राजे होते त्यांच्या काळात असं बांधकाम केलं होतं. राहिलं तर खूप मोठ्या वरती पण जाता येते. बघा, वरती आल्याच्या नंतर असं आहे आणि पूर्ण हे सागवान लाकडाचं बनलेलं आहे. बस असं सर्व. तर बसण्यासाठी पण आहे, चहा नाश्ता तुम्ही काही करू शकता इकडं बसणं, पूर्ण जेवण सर्व तयारी वगैरे बसण्यासाठी केलं होतं त्यानं. आणि इकडं म्हणजे एक रस्ता नाही तर खूप सारे रस्ते होते. बघा असं आहे. आणि सध्या लॉक वगैरे लावले, इकडे मंदिर पण केलं होतं त्यानं बसण्यासाठी, त्याला लॉक लावलं.
कलर आएगा ऐसे नहीं, कलर नहीं आएगा, कलर भी आएगा. और उसका कलर जब साफ करेंगे वो हाथ के ऊपर नहीं रहेगा. इतनी देर में वो केसर घुल जाता है. केसर का काम है घुलना नहीं है. केसर एक ऐसी चीज है जो घुलेगा नहीं. क्योंकि घुलता क्यों नहीं है? क्योंकि ड्राई फ्लावर रहता है. जो फ्लावर होता है सूखा हुआ उसको लो दादा, लो। नहीं आता दादा, इसका कलर नहीं आता.
मित्रांनो, आता आपण आलोय केसरच्या दुकानात इथं.
इसका कलर क्यों नहीं आता? कलर नहीं आता.
म्हणजे इकडे
अगर कलर
त्यांनी आम्हाला
स्मेल बघत आहे.
आ गया, समझ जाना, अगर कलर आ गया, क्योंकि पानी के अंदर जैसे कि आपने हाथ के अंदर डाला ना, ऐसे केसर रहता ना, इसको पानी के अंदर डालेगा थोड़ा सा टाइम लेगा ऐसे, ये है ना, हिलाना नहीं है, धीरे धीरे इसका कलर अपने आप निकलेगा.
केसरची टेस्ट दाखवली आहे. तर ते सांगतायत ओरिजिनल केसर कसं ओळखायचं ते सांगतायत.
ठीक है, धीरे धीरे कलर आएगा, रहने दो वैसे कोई चक्कर नहीं है, धीरे धीरे कलर आएगा, बाद में सेम ऐसा हो जाएगा.
तो ऐसा हो जाएगा बाद में ना, लास्ट में घुल के ऐसा हो जाएगा, क्योंकि एकदम से कलर क्यों नहीं आता? ड्राई फ्लावर रहता है, फ्लावर को पानी के अंदर डालेगा, वेट होने में टाइम लगेगा, थोड़ा सा तो टाइम लगेगा, फिर इसके बाद कलर निकलना स्टार्ट होगा। अगर एकदम से कलर निकलता ये है, ये रहता मक्की का बाल, मक्की खाता उसका बाल है सारे का सारा, कोई केसर नहीं है। वो देखो, देख सकता है बीच में थोड़ा थोड़ा कलर आ रहा है, आराम आराम से आ रहा है। आप बोले एकदम से नहीं आएगा।
घर बाजू में।
बाकी शिलाजीत मिलेगा प्योर, ये है कि दादा शिलाजीत।
ते ओरिजिनल शिलाजीत, शिलाजीत जे असते ते दाखवत आहेत आता.
कहाँ से है? गुजरात, महाराष्ट्र?
महाराष्ट्र.
कौन सी जगह?
मराठवाड़ा, जालना.
ये है, ये प्योर शिलाजीत है, पकड़ेगा बिल्कुल सॉफ्ट रबड़ की तरह रहेगी, जैसे क्ले पकड़ता है ना, क्योंकि शिलाजीत ऐसी ही आती है, कम टाइम में आती है, मगर एकदम हार्ड रहती है पत्थर की तरह। ठीक है, सर में मारेगा सर फोड़ देगा, अगर किसी के फोड़ना फोड़ सकता है।
एवढं कडक आहे शिलाजीत.
ये है ना, हाथ करना से करेगा। ये पत्थर है, पकड़ेगा बिल्कुल सॉफ्ट है, जैसे रबड़ पकड़ता है, इरेजर पकड़ता है। ठीक है, ज़्यादा वो नहीं करना, चिपक जाएगी। ठीक है, और खाना क्या?
टूट जाता है। टूट जाता है वो.
ये है ना.
इसका टेस्ट कैसा रहता?
टेस्ट बिल्कुल रहता है राख की तरह, राख खाता ना हैश, की तरह टेस्ट आएगा।
राख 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 का तो पुराना खिलाड़ी हो.
क्यों आएगा? क्योंकि माउंटेन राख ठीक है, और किसने करना टेस्ट? ठीक है, पानी के अंदर, दूध के अंदर लेना था, बॉडी के अंदर पेन वगैरह रहता है उसके लिए बेस्ट रहता है, हार्ट के लिए अच्छा होता है, डायबिटीज कंट्रोल करता है। हाँ, हल्का सा गर्म पानी लो, अगर नहीं है पानी लेना है तो आसान तरीका है ना, इधर ऐसे ऐसे करना है.
अरे बा. तर जिभेतनी घेऊन बघितलं तर जिभेतनी घेतल्यास पूर्ण जळलं.
कोयले की तरह लगता है.
हा, जळजळ करते.
जितना मैंने खाया सर, कोजला राख इसलिए रहता है, माउंटेन रॉक्स है। रॉक्स का मतलब क्या हुआ? कोजला ही तो होगा। पत्थर खराब होने के बाद शिलाजीत बनेगी तो राख का टेस्ट ही जाएगा, गुड़ का तो आएगा नहीं।
और इसके फायदे क्या क्या होते हैं?
फायदे क्या आते हैं? बॉडी के अंदर पेन वगैरह रहता है उसके लिए बेस्ट रहता है, हार्ट के लिए अच्छा होता है, डायबिटीज कंट्रोल करता है, वेट लॉस के लिए होता है, किडनी स्टोन्स के लिए रहता है, माइग्रेन के लिए रहता है, थायराइड के लिए रहता है, नशों वगैरह में ब्लॉकेज रहती है उसके लिए अच्छा रहता है। सर, बॉडी के अंदर बीमारी नहीं है तब भी खा सकते हैं, बॉडी स्टेमिना के लिए अच्छा रहता है, बॉडी घुटने वगैरह दुखते हैं उसके लिए सबसे बढ़िया।
और कैसा खाना पड़ता है इसको?
सर, खाना कैसे है? अगर डायबिटीज है, फैट लॉस करना, गर्म पानी के अंदर खाना, इतना ब्लैक पेपर साइज है। अगर नहीं करना, दूध के अंदर ले लो। डॉक्टर अगर दूध के अंदर डाल के पीना, दूध के अंदर डाल के पी सकता है।
ये घुल जाता है क्या दूध में?
सर, दूध के अंदर घुल जाता है, पानी के अंदर घुल जाता है, ये है ना, इसी के अंदर डाल देगा ना, मगर टाइम लगेगा क्योंकि ठंडा पानी हो, नीचे देखना थोड़ा।
गर्म पानी चाहिए उसको.
हल्का सा गुनगुना पानी चाहिए, ठीक है, उसके अंदर घुलेगा ये।
तर असा शिलाजीत पाला असेल तुम्ही आणि केसर पाला आता शिलाजीत पण टाकलेला.
और ये इसमें डुप्लीकेशन वगैरह रहता है शिलाजीत में?
ये है ना, नीचे देखो घुल रही है। डुप्लीकेशन क्या रहता है, इसका तार नहीं बनता था, जब पतला तार नहीं बनेगा, जैसे तार तो।
तर आपण मेन आलेलं आहे जे ठिकाणी ओरिजिनल भेटते आहे बघा.